नमस्ते भाऊ. नगरी नगरीच्या ह्या भागात आपण घेणार आहोत मध्य प्रदेशातल्या इंदोर शहरातल्या प्रतिमाता वैष्णोदेवीचं दर्शन. इंदोरमधल्या एका व्यापाऱ्याच्या स्वप्नात वैष्णव माता आली आणि तिने त्रिकूट पर्वतावर असणाऱ्या माझ्या मंदिराची प्रतिकृती इथं उभी कर असा आदेश त्या व्यापाऱ्याला दिला स्वप्नात, आणि त्यानंतर हे मंदिर उभं राहिलं असं म्हणतात. हे मंदिर पाहता पाहता आपण मूळ वैष्णव मातेचं जे मंदिर आहे, वैष्णव माता आहे, त्याच्याबद्दल जाणून घेऊ.
नवरात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
वैष्णव देवीची यात्रा वर्षभर सुरू असते, पण उन्हाळ्यात म्हणजे मे ते जून आणि नवरात्रीच्या काळात वैष्णोदेवीला जास्तीत जास्त गर्दी असते, कारण जास्तीत जास्त भाविक दर्शनासाठी येतात. माता vaishnodevi हे देशातल्या पवित्र धार्मिक स्थळांपैकी एक आहे आणि हे त्रिकूट पर्वतावर जम्मूमधल्या katara पासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. आणि हिंदू मान्यतेनुसार हे मंदिर माता राणी आणि वैष्णवी ह्या नावाने ओळखलं जातं. पौराणिक कथेनुसार वैष्णव मातेचा जन्म दक्षिण भारतातल्या रत्नाकर इथं झाला. आईच्या जन्मापूर्वी तिचे पालक निपुत्रिक होते. असं म्हणतात की जन्माच्या एका रात्री आईनं मुलगी जे काही मागन तिच्या इच्छेविरुद्ध तुम्ही जाणार नाही अशी शपथ घेतली होती. लहानपणी आईचं नाव त्रिकुटा होतं आणि त्यांचा जन्म भगवान विष्णूच्या वंशात झाला, त्यामुळं त्यांचं नाव वैष्णवी पडलं. आता बघू वैष्णव मातेचा इतिहास काय. माता वैष्णोदेवीनं मानवजातीच्या कल्याणासाठी त्रेतायुगात माता पार्वती, सरस्वती, लक्ष्मीच्या रूपात एका सुंदर राजकन्याचा अवतार घेतला असं म्हणलं जातं. त्यांनी त्रिकूट पर्वतावर तपश्चर्या केली. नंतर त्यांचं शरीर महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीन देवी शक्तींच्या सूक्ष्म रूपात विलीन झालं. देवी vaishnodevi मंदिराच्या कथा आणि वैभवाबद्दल असं म्हणलं जातं की हे मंदिर म्हणजे वैष्णवमातेचं मंदिर त्रिकूट पर्वतावरचं, ते मंदिर पंडित श्रीधर यांनी साधारणपणे 700 वर्ष पहिले बांधलं. श्रीधर आणि त्याची पत्नी माता राणीचे परमभक्त. एकदा श्रीधरला स्वप्नात भंडारा करायची आज्ञा मिळाली, पण श्रीधरची आर्थिक परिस्थिती काय चांगली नव्हती, त्यामुळं त्याला कार्यक्रमाची काळजी वाटू लागली आणि रात्रभर तो चिंतेत पडला. त्याच्यानंतर त्यांनी सर्व काही आपल्या नशिबावर सोडलं.
पहाटेपासून लोक तिथं प्रसाद घ्यायला येऊ लागले. त्यानंतर त्यांनी पाहिलं की वैष्णोदेवीच्या रूपातली एक लहान मुलगी त्यांच्या झोपडीत आली आणि तिने श्रीधरसोबत भंडार तयार केला. ग्रामस्थांनी ह्यो प्रसाद स्वीकारला. हा प्रसाद घेतल्यावर लोकांना समाधान मिळालं, पण तिथं उपस्थित भैरवनाथांनी प्रसाद घेतला नाही. भैरवनाथांनी आपल्या जनावरांसाठी जास्तीच्या अन्नाची मागणी केली, पण वैष्णोदेवीच्या रूपातल्या त्या लहान मुलीनं श्रीधरच्या वतीनं तसं करायला नकार दिला. यानंतर भैरवनाथाला हा अपमान सहन नाही झाला. त्या दिव्यांग मुलीला पकडण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र त्यांना त्या पोरीला पकडण्यात अपयश आलं. ती मुलगी गायब झाली आणि त्यामुळं या घटनेचं श्रीधर यांना लय दुःख झालं. श्रीधरनी देवीला परत भेटण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर एका रात्री वैष्णव मातेनी श्रीधरला स्वप्नात दर्शन दिलं आणि त्यांना त्रिकूट पर्वतावरच्या गुहेचा मार्ग दाखवला, जिथं त्यांचं प्राचीन मंदिर उभं आहे. आणि हेच मंदिर पुढं माता vaishnodevi म्हणून जगभर ओळखलं जाऊ लागलं. तर अशी आहे मूळ माता वैष्णोदेवीची कथा, इतिहास, मंदिराबद्दलची आख्यायिका. आता आपण जे बघतोय ते आहे प्रतिरूप आणि हे मध्य प्रदेशातल्या इंदोरमध्ये. त्याच्यामुळं जर तुम्हाला ओरिजिनल माता वैष्णोदेवीला जायचं असेल, ओरिजिनल म्हणजे मूळ रूपाला जायचं असेल, तर तुम्हाला जावं लागेल katara ला. आणि जर तुम्हाला प्रतिरूप पाहायचं असेल तर तुम्ही इंदोरमध्ये आल्यानंतर राजवाड्यापासून लई जवळ आहे तसं, त्याच्यामुळं तुम्ही इथं येऊन ते दर्शन घेऊ शकता. आपलं एकच करायचं की दोन्ही ठिकाणी मनोभावे नमस्कार करायचा. आपल्या सगळ्या सोयऱ्यांसाठी, आपल्या नातेवाईकांसाठी काही चांगली कामना करायची, इच्छा करायची, मनापासून दर्शन घ्यायचं आणि पुढच्या प्रवासाला निघायचं. तुम्हाला नगरी नगरीचा ह्यो भाग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि हा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला परत भेटा Nagari Nagari.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे, करत राहणार किरण ढाळे.